वर्धा शहरालगतच्या ग्रामपंचायत बोरगाव मेघे येथे कोरोना महामारीमुळे मागील 2-3 वर्षापासून ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा झाली नसून 31 ऑगस्ट 2021 रोजी ग्रामसभा ठेवण्यात आली, अशी माहिती एक दिवसा अगोदर म्हणजेच 30 ऑगस्ट 2021 रोजी सायंकाळी 5 वाजता देण्यात आली होती. बोरगाव मेघे येथील नागरिकांच्या घर करवाढ, पाणी करवाढ, स्वच्छता, रोड, नाल्या, आरोग्यविषयक समस्या अशा अनेक समस्या असून ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये राहणाऱ्या काही नागरिकांकडे स्मार्टफोन नाही व काही नागरिकांना ऑनलाईन सभेमध्ये कसे उपस्थित राहावे हे सुद्धा माहीत नाही. त्यामुळे सर्व नागरिक या ऑनलाईन ग्रामसभेमध्ये आपली बाजू मांडू शकणार नसल्यामुळे सदर सभा ही ऑफलाईन घेण्यात यावी असा विनंती अर्ज बोरगाव मेघे येथील ग्रामविकास अधिकारी प्रल्हाद खंडागडे व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल गावंडे यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या प्रसंगी अर्जदार साधना वासनिक, युवा समाजसेवक मंगेश भोंगाडे, जिल्हा परिषद सदस्य पंकज सायंकार, उपसरपंच मोहन येळणे, ग्रामपंचायत सदस्या शारदा तडस, भूषण बावणकर, संजय होलगरे, आशा देऊळकर व आदी नागरिक उपस्थित होते.
30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5-6 वाजता एक दवंडी फिरवली होती की आमसभा होणार आहे म्हणून, आणि ती आमसभा सुद्धा ऑनलाईन होणार आहे म्हणून. आणि आपल्या ग्रामपंचायतच्या हद्दीत येणारे जितके पण काही लोक आहेत त्यापैकी जास्तीत जास्त बहुतांश लोकांचा हे अँड्रॉइड मोबाईलचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे त्यांना लिंक पुन्हा कशी त्यांना जॉईन कसं व्हायचं हा प्रॉब्लेम आहे. काही लोकांचा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, घरी फोन लागत नाही किंवा घरात नेटवर्क राहत नाही. त्यामुळे आम्ही यांना नम्र विनंती करतो की सदर सभा ही आमसभा ही ऑनलाईन न घेता ऑफलाईन घ्यावी. त्याकरिता आम्ही त्यांना सदर विनंतीपत्र सुद्धा दिलेलं आहे आणि विनंती करतो की त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन ही सभा पुढे ढकलावी किंवा ऑफलाईन आयोजित करावी आणि सर्व ग्रामपंचायत बोरगाव मेघे येथील नागरिकांना त्यामध्ये आमंत्रित करून सर्वानुमते गावाच्या विकासासाठी काम करावे. धन्यवाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.